आपण मगध साम्राज्यावर राज्य करणाऱ्या घराण्यांची माहिती घेत आहे. मागील काही भागात शिशुनाग घराणे, हर्यंक घराणे आणि नंद घराण्याची माहिती घेतली. नंद घराण्याचा अभ्यास करताना आपण बघितलं, महापद्मानंदने इसवी सन पूर्व 366 पासून 329 पर्यंत मगधवर राज्य केलं. जेव्हा महापद्मानंदने मगध आपल्या ताब्यात घेतलं तेव्हाचा मगध साम्राज्याचा विस्तार तुम्हाला या नकाशात दिसेल. पण महापद्मानंद शूर सम्राट होता. त्याच्या युद्ध कौशल्यामुळे आणि कूटनीतीमुळे मगध साम्राज्याचा बराच विस्तार झाला. याच कारणामुळे मगध साम्राज्य महापद्मानंदच्या कार्यकाळात एक बलशाली साम्राज्य म्हणून उदयास आलं. तमिळ भाषेत असलेलं साहित्य अहनुरामध्ये सुद्धा नंद घराण्याच्या कार्यकाळातील संपत्तीचा उल्लेख आढळतो. या अहनुरा साहित्याला तमिळ कवी मामुलनार यांनी रचलेला आहे. महापद्मानंद यांचा कार्यकाळ इसवी सन पूर्व 329 मध्ये संपला. यानंतर यांचा मुलगा धनानंद हा मगधचा नवीन सम्राट बनला. महापद्मानंद यांच्या कार्यकाळात जी मगध साम्राज्याने संपत्ती कमावली होती ती सर्व संपत्ती आता धनानंदच्या ताब्यात होती. धनानंदने इसवी सन पूर्व 329 पासून ते इसवी सन पूर्व 321 पर्यंत राज्य केलं. पण हा धनानंद स्वार्थी आणि अय्याशी करणारा राजा होता. इतकी सारी संपत्ती साम्राज्यात असूनही त्याने सामान्य जनतेवर बरेच कर लावले होते. यामुळे सामान्य जनता आता धनानंदच्या अशा वागण्याला कंटाळली होती. धनानंद नेहमी आपल्यापेक्षा विद्वान लोकांचा अपमान करायचा. या सवयीमुळे त्याने चाणक्य यांचा सुद्धा अपमान केला होता. चाणक्य तक्षशिला विद्यापीठात राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र विषयाचे प्राध्यापक होते. या घटनेमुळे चाणक्य आता क्रोधित झाले. चाणक्य यांनी या अपमानाचा बदला घेण्याचा निर्धार केला. आता मगधच्या गादीवरून धनानंदला हटवणे आणि योग्य व्यक्तीला मगधचा सम्राट बनवणे हे एकच ध्येय चाणक्य यांच्यासमोर होतं. यासाठी त्यांना एका धाडसी आणि बुद्धिमानी पुरुषाची गरज होती, जो मगध साम्राज्याला योग्य पद्धतीने चालवू शकेल. अशातच राजधानीतून तक्षशिलेला जाताना रस्त्यात त्यांना एक मुलगा दिसला. त्या मुलाच्या डोळ्यात त्यांना तीच आग दिसली ज्याची त्यांना गरज होती. त्यांनी त्या मुलाला आपल्यासोबत ठेवण्याचा निर्णय घेतला. तक्षशिला विद्यापीठात त्याला शास्त्र आणि शस्त्र या दोन्हीची शिक्षा दिली. बऱ्याच वर्षाच्या कठीण परिश्रमानंतर हा मुलगा नंद घराण्यासोबत लढण्यास तयार झाला. या मुलाचं नाव होतं चंद्रगुप्त मौर्य. हा कार्यकाळ होता इसवी सन पूर्व 327चा. याच कार्यकाळात अलेक्झांडरने भारताच्या वायव्य भागात आक्रमण करण्याची सुरुवात केली होती. इसवी सन पूर्व 326 पर्यंत अलेक्झांडर बियास नदीपर्यंत येऊन पोहोचला होता. पण त्याच्या थकलेल्या सैन्याने पुढची लढाई करण्यास नकार दिला. यामुळे अलेक्झांडर आता बेबीलोनला परत निघाला. पण जाता जाता त्याने आपल्या जिंकलेल्या भागाचे विभाजन केले आणि त्यावर ग्रीक गव्हर्नर नियुक्त केले. इकडे चंद्रगुप्त मौर्याने सुद्धा नंद घराण्याशी लढण्यासाठी जंगलात भटकंती करून काही आदिवासी जमातींना आपल्यासोबत घेतलं आणि आपल्या लहान फौजा तयार केल्या. पुढे चंद्रगुप्त मौर्याने मगधवर आक्रमण केलं. पण धनानंदच्या बलाढ्य सैन्यापुढे चंद्रगुप्त जास्त वेळ टिकू शकला नाही. चाणक्य आणि चंद्रगुप्त मौर्य कसे बसे रणभूमीतून निसटले. बराच काळ हे दोघे वेषांतर करून इकडे तिकडे भटकत होते. एकदा हे दोघे एका घराजवळ पोहोचले. घरातून एका स्त्रीचा ओरडण्याचा आवाज यांच्या कानावर पडला. तिच्या मुलाने गरम भात खाताना हात भाजून घेतला होता.
आणि त्याची आई त्याला रागवत होती, त्याला समजावत होती की गरम पदार्थ मध्यभागात अतिशय गरम असतात, म्हणून गरम पदार्थांना नेहमी एका बाजूने खाल्लं पाहिजे. आता हाच तर्क चंद्रगुप्त आणि चाणक्याने निवडला. आता त्यांच्या लक्षात आलं, आपल्याला जर नंद घराण्याचा शेवट करायचा आहे तर राजधानी पाटलीपुत्रावर आक्रमण करून काही होणार नाही. मगध साम्राज्य एका बाजूने पोखरायला सुरुवात केली पाहिजे. यासाठी चंद्रगुप्त आणि चाणक्य यांनी तक्षशिलेला निवडलं. तक्षशिला मगध साम्राज्याच्या एका कोपऱ्यात होतं आणि चाणक्य आणि चंद्रगुप्त या दोघांनाही हा भाग ओळखीचा होता. त्यामुळे हे पुन्हा तक्षशिलेमध्ये पोहोचले. या ठिकाणी एक स्थानिक राजा होता, प्रवर्तक. याच्यासोबत यांनी हातमिळवणी केली. काही इतिहासकारांच्या मते पोरस राजा म्हणजेच प्रवर्तक. या राजासोबत केलेल्या हातमिळवणीमुळे चंद्रगुप्त मौर्याचे नियंत्रण आता पंजाबपर्यंत पोहोचलं होतं. हा कार्यकाळ होता इसवी सन पूर्व 321चा. याच काळापासून चंद्रगुप्तचे पूर्वेकडील आक्रमणे सुरू झाली. पुढे यांनी मगध साम्राज्याच्या एका एका भागाला आपल्या आधिपत्याखाली आणलं. शेवटी यांनी धनानंदाचा सुद्धा पराभव केला आणि अशा प्रकारे इसवी सन पूर्व 321मध्ये चंद्रगुप्त मौर्य मगधचे नवीन सम्राट बनले आणि मगधमध्ये मौर्य घराण्याची सुरुवात झाली. मौर्य साम्राज्य. या साम्राज्याने इसवी सन पूर्व 321 पासून इसवी सन पूर्व 184पर्यंत मगधवर राज्य केलं. चंद्रगुप्त मौर्य यांच्यानंतर यांचा मुलगा बिंदुसार आणि पुढे जाऊन अशोक सम्राट बनले. या सम्राटांच्या कार्यकाळात मौर्य साम्राज्य यशाच्या शिखरावर पोहोचलं होतं. नकाशात तुम्हाला या काळातील मौर्य साम्राज्याचा विस्तार दिसत असेल. जवळजवळ संपूर्ण हिंदुस्थान मौर्य साम्राज्याच्या आधिपत्याखाली होता. अशा प्रकारे मौर्य घराण्याने भारतामध्ये एका नवीन युगाची सुरुवात केली आणि आपण म्हणू शकतो की मौर्य साम्राज्यामार्फतच भारतात पहिल्यांदा राजकीय ऐक्य पाहायला मिळालं. आतापर्यंत आपण मौर्य साम्राज्याचा उदय कसा झाला हे बघितलं. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्सतावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Bookstawa.